सोलापुरात दे दणादण मारहाण झाल्याची घटना घडली आहे. कर्जाचा हप्ता भरण्याची विनंती करण्यासाठी गेलेल्या बँक कर्मचाऱ्यावर लाकडाने जबर मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आला आहे. ही घटना सोलापूरच्या दक्षिण तालुक्यातील कंदलगाव येथे घडली. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना ही सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी घडली. ऋतुराज बाळासाहेब जाधव वय पंचवीस राहणार मनगोळी हे बँकेचा हप्ता मागण्यासाठी कंदलगाव येथील विनोद नागनाथ उडाणशिव वय अठ्ठावीस यांच्या घरासमोर गेले होते. त्यावेळी हप्त्याबाबत विनंती करत असतानाच विनोद उडाणशिव यांनी त्यांच्यावर शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर बाभळीच्या झाडाखाली पडलेले लाकूड उचलून डोक्यावर जोरात मारहाण केली. त्यामुळे ऋतुराज गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. गावकऱ्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले. फिर्यादीवरून मंद्रुप पोलिसांनी विनोद उडाणशिव याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण करत आहेत.